Comrade Govind Pansare हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. न्यायमूर्ती ए एस किल्लोर यांच्या एकलपीठाकडून हा निर्णय देण्यात आलाय. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या पाच आरोपींना दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस दरम्यान अटक करण्यात आली होती. मात्र आता त्यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपी अटक झाल्यापासून तुरुंगातच होते. खटला लवकरच निकाली लागण्याची शक्यता नाही, त्यामुळे जामीन मंजूर करण्यात आल्याचं हायकोर्टाकडून सांगण्यात आलंय. याशिवाय तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आलाय. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापूर इथं त्यांच्या राहत्या घरी अज्ञातांनी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. नरेंद्र दाभोलकर, गौरी लंकेश यांच्या हत्येशी देखील यांचा संबंध होता. मात्र महाराष्ट्रातील तपास यंत्रणांना या हत्येचा तपास सुरू असताना यश आलेलं नव्हतं. जेव्हा गौरी लंकेश हत्या प्रकरणात अटक झाल्या त्यानंतर गोविंद पानसरे हत्या प्रकरणात तपास यंत्रणांना यश मिळण्यास सुरुवात झाली होती. गोविंद पानसरे यांच्या प्रकरणाचा सीआयडी कडून सुरू होता तपास, मात्र हा खटला अजूनही सुरू आहे. आरोपींना दोन हजार अठरा साली अटक करण्यात आली होती. आरोपी सहा ते सात वर्ष अटकेत होते, त्यामुळे त्यांना जामिनास अर्ज केला होता. हा खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नाही आणि तपास यंत्रणेला या खटल्यात यश देखील आलेलं नाही, त्यामुळे हायकोर्टानं जामीन मंजूर केलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.